रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी दिवशी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांपासून ते 27 फेब्रुवारी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत आहे. पूजा मुहूर्त पाहिले तर महाशिवरात्री बुधवार 26 फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करत असतो किंवा महादेवाची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करत असतो, पूजा वगैरे करत असतो, त्या व्रताचे पुण्य आपल्याला फक्त या महिन्यातील महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत हे आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचा विवाह होण्यासाठी अडचण येत असेल त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. त्यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार 27 फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी 6:48 मिनिटांपासून ते सकाळी 8:54 मिनिटांपर्यंत आहे. या काळामध्ये तुम्ही उपवास सोडू शकता, उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मूल, स्त्रिया, पुरुष, घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. याचे फळ खूप छान प्रकारे आपल्याला भेटत असतं. आता पाहूया महाशिवरात्रीचे उपवासाचे नियम व त्याआधी जर तुम्हाला भगवान शिवाचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व चांगले कॉमेंट करा. हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय असे लिहायला विसरू नका. नंबर 1, महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावे. शक्य असल्यास गंगा स्नान करावे. तेही शक्य नसल्यास किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल देखील टाकून तुम्ही आंघोळ करू शकतात. नंबर 2, उपवासाचे इच्छित फळ मिळण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा किंवा उपवास धरावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार करून उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात. पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावे असे मान्यता आहे, असे म्हटले जाते. शेवटी उपवास हा आपल्या श्रद्धा आणि भक्तीवर अवलंबून असतो. तुम्ही फळ आहार करून उपवास करा किंवा फराळ करून मनोभक्तिभाव फक्त मनोभावे भक्ती करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकरांना सांगा, ते नक्कीच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतील. नंबर 3, कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन टाळावे. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्री दिवशी या पदार्थांचे सेवन अजिबात करू नका.
नंबर 4, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे घरातील दुःखे संकटे नष्ट होतात. शक्यतो हा जप 108 वेळा करावा, म्हणजे आपल्याला जरूरच आपल्या कामे मार्गी लागतील, चांगले कामे मार्गी लागतील. नंबर 5, व्रताच्या दिवशी दिवसाला झोपू नये. महाशास्त्रानुसार दिवसाला झोपल्याने आपल्याला व्रताचे फळ मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील तर ते झोपू शकतात. नंबर 6, महाशिवरात्रीचे व्रत काहीजण निर्जला म्हणजेच पाणी न पिता, काहीही न करता पिता, केवळ पाण्यावर काहीजण फलाहार कर तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छानुसार, आपल्या सोयीनुसार आपण ते करावे आणि शारीरिक क्षमतेनुसारच व्रत करावे. कसे करायचे हे ठरवावे. दुसऱ्यांच्या हेवा करून ह्यानं हे केलं त्यानं ते केले म्हणून आपण हे व्रत करू नये. नंबर 7, जर फराळ करून व्रत करत असाल तर सध्या साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा प्रयोग करावा. नंबर 8, उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे आणि शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी. म्हणून स्त्री पुरुषांनी दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे. नंबर 9, उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये, खोटे बोलू नये, दुसऱ्याचे मन दुखवले जाईल असे आचरण आपण करू नये, केवळ सात्विकपणा ठेवावा. नंबर 10, शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्यात अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचं फळ दुप्पट मिळतं अशी मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. नंबर 11, उपवासाच्या दिवशी सकाळी व्रत सोडावे, त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ खावे. नंबर 12, ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी केवळ व्रत पूजा करू नये. म्हणजे मनापासून श्रद्धेनं व्रत केल्यास, पूजा न केल्यास देखील तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळेल. नंबर 13, गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकराची पूजा विधी आणि महामृत्युंजय मंत्र केला ऐकला तरी चालेल, ते देखील चालेल. नंबर 14, महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागामध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये, परंतु तुमच्याकडे भगर खाल्ली जात असेल तर तुम्ही ती खाऊ शकतात. नंबर 15, शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये, हे नियम पाळावे. जर धुवायचे असतील तर आदल्या दिवशी धुवावे. नंबर 16, यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फूल म्हणजे धोत्र्याचे फूल, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, उसाचा रस अर्पण करावे.
या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रलहात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळामध्ये रुद्राभिषेकही करावा. नंबर 17. उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची मनोभावे पूजा, मंत्रजाप केल्यास इच्छित फळ मिळते. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प करावा. नंबर 18. महाशिवरात्री उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व दिले असते. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे. त्यानंतर नित्याने देवपूजा करावी. नंबर 19. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची पूजा केली जाते. ओम नमः शिवाय मंत्राचा जप केला जातो. नंबर 20. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शिवशंकराला ची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळत असते आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होत असते. नंबर 21. भगवान शंकराची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी किंवा गंगाजलाने अभिषेक करावा. त्यानंतर पूजा करून दिवा धूप लावावे. नंबर 22. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा 4 प्रलह म्हणजे 4 वेळा देखील करता येते. ते आपल्या इच्छेनुसार आपण करावे. नंबर 23. भगवान शिवाला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचे सेवन करू नका, कारण असे मानले जाते की ते दुर्दैव आणते, त्यामुळे असे काही करू नका. नंबर 24. केवडा आणि चंपा यासारखी फुले अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिला आहे अशी पूर्वीपासून म्हटलेली मान्यता आहे. जे पहिल्यापासून आले तेच आपण करा, अन्यथा चुकीचं काही करू नका, त्याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. नंबर 25. या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकवाचा तिलक लावू नये, त्याऐवजी चंदनाच्या तिलकाला प्राधान्य द्यावे. नंबर 26. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास होऊन देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार उपवास करा. नंबर 27. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे. नंबर 28. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पाने अर्पण करू नयेत.
हे आपण त्या दिवशी जरूर पाळावे. कोणते नियम पाळायचे कोणते नाही हे या व्हिडिओमध्ये सगळं आहे. लक्ष करून तुम्ही पूजा करतेवेळी हे नियम पाळून पूजा करा. 29. पूजेत सेंदूर किंवा हळद लावणे टाळावे. नंबर 30. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तीने उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व माहिती केवळ ज्योतिषशास्त्राच्या माहितीच्या आधारावरच आहे. यात तुम्हाला काय बदल करायचे असतील ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार ते बदल करू शकतात. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.